तर टाळ्या वाजवा असं सांगायची गरजच नाही वाटली. लोकप्रिय अधिकारी, जोरदार टाळ्या पुन्हा एकदा कुलकर्णी सर.
धन्यवाद सगळ्यांचे. आणि सन्माननीय व्यासपीठ, विशेषतः CO साहेब, ॲडिशनल CO साहेब यांच्या मनातील खरं तर हा कार्यक्रम होता, यावर थोडे अभियंते कमी झाले आणि सहकारी मित्र जास्त झाले, त्याबद्दल मी थोडी सगळ्या अभियंत्याची सुद्धा माफी मागतो. पण अभियंता वर्ग हा देणारा असतो, अभियंता वर्ग हा घेणारा नसतो, म्हणून तुम्ही देणारे बना हे मला तुम्हाला सांगायचं आहे. परवा व्हॉट्सअपवर एक पोस्ट बघितली, त्या पोस्टमध्ये सांगितलं होतं की टेलिव्हिजनचा शोध कुणी लावला. तुम्हाला माहीत आहे टेलिव्हिजनचा शोध कुणी लावला? जॉन लोगी बेअर्डनी लावला. सायकलचा शोध कुणी लावला तुम्हाला माहीत आहे? सायकलचा शोध कोणी सांगू शकेल तुमच्यातलं? हा, मला बोलू दे, मी तुला बोलताना कधी नाही म्हटलं नव्हतं. दूरदर्शनचा शोध कुणी लावला हे लोकांना माहीत नाही. पण त्या पोस्टमध्ये खाली काय लिहिलं होतं सगळ्यात शेवटी, की असा कुठला विश्वकर्मा लागून गेला की भारतात अभियंता दिन चालू केला. तर त्या पोस्टला मला उत्तर द्यायचं आहे आणि आजचं भाषणच त्याचं उत्तर असेल, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे त्यांनी. कारण ज्या माणसाला माहीतच नाही की जो माणूस 101 वर्ष जगला, 100 वर्ष एक वर्ष जगणारा अभियंता ज्याला त्याच्या हयातीत भारतरत्न पुरस्कार मिळाला, तो इंग्रजांबरोबर पण काम केलं त्यांनी, पण इंग्रजांच्या विरोधात पण त्यांनी काम केलं. त्या माणसाने सिमेंट इंग्रज लोक देत नव्हते, तर सुरखी नावाचं सिमेंटला सबस्टिट्यूट मटेरियल तयार केलं. आत्ताच सांगितल्याप्रमाणे स्वयंचलित गेट धरणाला त्यांनी तयार केली. कृष्णराज सागर हा त्यांचा डॅम त्यांनी बांधला आणि त्या डॅमच्या बाजूला जी 1970-60 सालची गाणी होती ती वृंदावन गार्डनमध्ये सगळी गाणी चित्रित केली गेली. ती गार्डनसुद्धा त्यांचीच निर्मिती होती. त्या स्वयंचलित गेटाचं पेटंट त्यांना त्यावेळेस मिळालं होतं आणि त्या पेटंटमधनं त्यांनी गरीब मुलांसाठी पॉलिटेक्निक चालू केलं आणि त्या पॉलिटेक्निकला नाव त्यांच्या राजाचं दिलं. असा मोठा माणूस आहे ज्याची 5 इयर प्लॅनमध्ये सगळ्यात मोठं योगदान होतं. भारताच्या पंचवार्षिक योजनेत ज्यांनी योगदान दिलं असेल त्यात सगळ्यात मोठे जे होते ते आपले मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या होते. वयाच्या 93व्या वर्षी त्यांनी बॉयलरच्या 5 शिड्या चढल्या आणि बॉयलर कसा असतो हे बघून भद्रावतीचा स्टील आणि सिमेंट कारखाना पुनर्जीवित केला. या माणसाचं सांगावं तेवढं थोडं आहे आणि म्हणावं तेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, पण आपणच आपल्या देशात अशा कोर्स तयार करतो की या माणसासाठी इंजिनियर्स डे कशासाठी साजरा करतात. तर सांगा त्या सगळ्यांना इंजिनियर हा काय काय काम करतो. आणि मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या त्यांना MV म्हणायचे. MV हा फार मोठा माणूस होता. तो घरातसुद्धा लाईट जे वापरायचा, घरच्या कामासाठी लाईटचं बिल तो भरायचा, ऑफिसच्या कामाचं लाईट त्याचं वेगळं असायचं. त्यांच्याकडे गाडी नव्हती, त्यांनी गाडी विकत घेतली. घरच्या कामासाठी घरची गाडी, ऑफिसच्या कामासाठी ऑफिसची गाडी. असे इंजिनियर अलीकडे मिळणं फार दुर्मिळ झालं आहे. त्यामुळे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मी खरं तर थोडा जास्त वेळ घेतो. अ म्हणजे अभियांत्रिकी. अभियांत्रिकीतलं अ म्हणजे काय? अ म्हणजे अद्वितीय आणि अतुलनीय कामगिरी करणारा. बी म्हणजे काय? भीष्म प्रतिज्ञा करणारा, जे म्हणेल ते करून दाखवणारा, असं म्हणजे बी. या म्हणजे काय की यांत्रिकी, यांत्रिकीचं विश्व निर्माण करणारा असा तो अभियंता आहे. अभियांत्री, त्रि म्हणजे त्रिज्येच्या बाहेर वावरणारा. खरं तर इंजिनियरची त्रिज्या ही डिफाईन केलेली आहे, पण इंजिनियर हा त्रिज्येच्या बाहेर जाऊन काम करतो आणि त्याला ते गणित परत त्रिज्येत बसवावं लागतं. ही त्याची खासियत आहे. आणि शेवटचं की म्हणजे काय असतो? इंजिनियर हा की मॅन असतो. इंजिनियरशिवाय कुठल्याही तुमचा पायाभूत सुविधा समितीचा किंवा पायाभूत सुविधा निर्माणच होऊ शकत नाहीत. मुंबईतले फ्लायओव्हर म्हणा, मुंबई पुणे एक्सप्रेसवे म्हणा, वरळी बांद्रा सीलिंक म्हणा, असे मोठे मोठे प्रोजेक्ट आपल्या भारतातल्या अभियंत्यांनी सुद्धा निर्माण केलेले आहेत. म्हणून तुम्हाला थोडक्यात सांगतो की मोठ्या लोकांची ही चरित्र वाचत चला. तुम्ही स्टीव्ह जॉब्स कोणी ऐकलाय का स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीतला? लोकांना वाटेल झेडपीचा स्टीव्ह जॉब्स आणि स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटी काय सांगायला लागलाय. फक्त त्याचं सार सांगतो. त्यांनी 2005 साली एक भाषण दिलं होतं. स्टीव्ह जॉब्स कोण म्हणून विचारताल तर तुम्ही येताना जी रांगोळी बघितली होती त्या रांगोळीवर ॲपलचं जे चित्र आहे, आज सगळेजण आपला स्टेटस सिम्बॉल समजतात की माझ्याकडे ॲपलचा मोबाईल आहे, तर त्या ॲपलचा जनक किंवा ॲपलचा निर्माता हा स्टीव्ह जॉब्स होता. आणि स्टीव्ह जॉब्सनी त्यांच्या तीन गोष्टी सांगितल्या होत्या, त्यातली एक किंवा दोनच गोष्ट सांगणार आहे मी त्याच्या. त्यांनी त्याचा जन्म जो झाला त्याची आई जी होती, म्हणजे वडील नसताना तरुणपणी झालेला हा मुलगा होता स्टीव्ह जॉब्स. आणि स्टीव्ह जॉब्सला दत्तक द्यायचं होतं, पण त्याच्या आईने ठरवलं की याला दत्तक कुठं द्यायचं, तर ज्याचे आईवडील ग्रॅज्युएट असतील अशाच ठिकाणी त्याला दत्तक म्हणून द्यायचं, म्हणून त्याला दत्तक दिलं गेलं. परंतु हा स्टीव्ह जॉब्स तेव्हा कॉलेजमध्ये गेला तेव्हा त्या कॉलेजची फी अतिशय प्रचंड होती आणि ती फी त्याच्या आईवडिलांना पण सोसवत नव्हती. ते स्टीव्ह जॉब्सला बघवलं नाही आणि स्टीव्ह जॉब अभ्यासात एवढा हुशार नव्हता, त्यामुळे त्यांनी ते कॉलेज सोडण्याचा निर्णय घेतला. पण त्या कॉलेजमध्ये हस्ताक्षर म्हणजे कॅलिग्राफी, त्याचं हस्ताक्षर आणि कॅलिग्राफी एक नंबरची होती. म्हणजेच तुमच्या डोक्यात एकच नाद असेल तर तो नाद तुम्हाला कुठं घेऊन जाऊ शकतो ह्याचं प्रतीक म्हणजे स्टीव्ह जॉब्स आहे. त्यांनी हस्ताक्षरातनं मॅकिंटोश कंपनी आणि त्यातनं ॲपलची निर्मिती केली. ॲपलचे सगळे फॉन्ट विंडोजनी चोरले आणि विंडोजनी चोरले आणि हा स्टीव्ह जॉब्स मोठा झाला आणि त्यांनी ॲपल कंपनीची निर्मिती केली. त्या ॲपल कंपनीतनं सुद्धा त्याला बाहेर पडावं लागलं, पण नंतर त्यांनी अजून नेक्स्ट किंवा नवीन सॉफ्टवेअर काढून तो परत ॲपल कंपनीत परत आला. असा स्टीव्ह जॉब्स आहे. आणि तो शेवटी काय सांगतो माहिती आहे का? त्याची शेवटची गोष्ट पण सांगत नाही, पण त्याचं ब्रीद वाक्य सांगतो. तो सगळ्यांना काय सांगतो की मरण आपलं उद्या आहे असं समजून तुम्ही काम करा, म्हणजेच तुमचं काम हे अप्रतिम होईल. स्टीव्ह जॉब्सला कॅन्सर होता, त्याला पॅनक्रियाचा कॅन्सर होता आणि त्यात तो अलीकडे रिसेंटली वारलासुद्धा. पण त्या माणसाने उद्या मरणार आहे हे समजून त्याने जबरदस्त काम केलं आणि त्याचं काम आजही सगळ्यांच्या हातात ॲपल दिसतो मोठ्या व्यक्तींच्या. का? कारण त्याची निर्मिती ती होती. त्यांनी शेवटी एकच सांगितलं आणि तेच मी झेडपीच्या अभियंत्यांना सांगू इच्छितो की त्याचं ब्रीदवाक्य होतं, be hungry and be foolish. तुम्ही भुकेलेला असा, भुकेलेला असा म्हणजे गरिबाच्या हातातलं अन्न काढू नका. तुम्ही भुकेलेला असला म्हणजे काय की तुम्ही जेवढं पोट भरलं आहे तर अजून प्रगती करा आणि बी हंगरी राहा. कायम तुम्ही नवीन नवीन शिखरं पादाक्रांत करा. आणि बी फुलिश म्हणजे तुम्ही वेडं असलं पाहिजे. तुम्ही वेडं म्हणजे कशासाठी असलं पाहिजे? तुमच्या ध्येयासाठी वेडं असलं पाहिजे. तुमच्या ध्येयांची स्वप्न तुम्ही गाठली पाहिजेत. त्यामुळे तुम्ही झोपलेल्या अवस्थेत स्वप्न बघू नका. तुम्ही जिवंतपणी स्वप्न बघा आणि जिवंतपणी तुमची स्वप्न चेस करा. हे स्टीव्ह जॉबचं म्हणणं होतं. तेच तुम्हाला मी सांगितलं. थोडा जास्त वेळ घेतला, पण सगळ्या पुरस्कार विजेत्या अभियंत्यांचं तसेच सहकारी मित्रांचं जिल्हा परिषदेच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो आणि यापुढेही तुम्ही बी हंगरी आणि बी फुलिश राहाल एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आजच्या या अभियंता दिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी मित्र, सगळे अभियंता, त्याचे कौटुंबिक लोक, पत्रकार मित्र, पदाधिकारी आणि सर्वांना पहिल्यांदा नमस्कार. आणि आजच्या हे अभियंता दिनाचे जे विजेते आहेत सर्वांना आधी अभिनंदन. आता बऱ्यापैकी कुलकर्णी साहेबांनी पूर्ण स्पीच दिलेली आहे. जसं स्टे हंग्री स्टे फुलिशचं त्यांनी जे स्लोगन सांगितलं त्याप्रमाणे आपण सर्वांनी काम करणार म्हणून माझी अपेक्षा आहे. मी फक्त दोन तीन महत्त्वाचे आपण जे जसं कुलकर्णी साहेबांनी व्यक्त केला की अभियंता दिवस कशासाठी आपण करायचं म्हणून काही लोक म्हणतात म्हणून, याचं मूल जे आपण विचार केला तर कोणतीही एक माणसाला जीवनासाठी काय लागतात आपल्याला? रोटी, कपडा, मकान, आहे की नाही? रोटीसाठी जे म्हणजे शेतीमध्ये लागणारे पाणी असू द्या किंवा मकानसाठी जे लागणारे सगळे असू द्या, तसेच कपडासाठी जे लागणारे यंत्र असू द्या, सगळ्यामध्ये आपले अभियंता आहेतच. त्यामुळे रोटी, कपडा, मकान हे तिन्ही जे मूल सुविधा आहे आपल्याला लागणारे, त्या सर्वांमध्ये आपल्या अभियंत्याचं योगदान असतातच.
आणि जसं विश्वेश्वरय्या मोक्षगुंडम विश्वेश्वरय्यांच्या जीवनातून आपण थोडासा आदर्श घेऊन ह्यापुढे त्यांनी जे कार्यक्रम सुरू केलेले आहे, भले ते आपले खडकवासला धरण असू द्या किंवा होसपेटच्या तुंगभद्रावर त्यांनी निर्मिती केलेले डॅम असू द्या किंवा आपले कृष्णराय सागर प्रोजेक्ट असू द्या, आणखीन कितीही उपक्रम त्यांनी सुरू केले, कितीही प्रोजेक्ट त्यांनी बांधलेले आहे, असे स्टील भद्रावतीचे आयरन अँड स्टील फॅक्टरी असू द्या, सर्वांमध्ये त्यांचे योगदान होतं. तसंही आपण जसं आपण काम करतो, आपल्या स्तरावर जेवढं काम आपल्याला भेटलेलं आहे त्या कामामध्ये आपण आपल्या थोडक्यात योगदान देऊन आणि जसं पदाधिकाऱ्यांनी आता सांगितलं होतं, आपण फील्डवर काम करताना बरेचशा चुका होतात किंवा काही ना काही घटना घडतात. आपल्याला सर्वात जास्त आव्हान चॅलेंज म्हणजे लोकांसोबत संवाद साधून त्यांना व्यवस्थितरित्या समजवून सांगून पुढे जायचं. असं नाही की आपण एखाद्या सायलोमध्ये काम करत नाही, एका समाजामध्ये लोकांसोबत काम करतोय. त्यामुळे ग्रामपंचायतचे सदस्य असू द्या, सरपंच असू द्या किंवा नागरिक असू द्या, सर्वांना सोबत घेऊन त्यांना समजून सांगून हे आपण जे काम करतो ते त्यांच्या भलासाठी आणि त्यांच्या विकासासाठी आपण जे काम करतोय ते सगळे समजून सांगून आपण सर्व एक टीम म्हणून मिळून काम करणे हेच माझी अपेक्षा आहे असं सांगून. आणि आता आपल्याला नवीन मागच्या 2 आठवड्यामध्ये आपण नवीन JE आणि A2 JE स्थापत्य अभियांत्रिकी यांना पण नियुक्ती आदेश दिलेला आहे. त्यांना पण अभिनंदन करतो की त्यांनी पुढे जाऊन असं चांगलं काम करा, हेच माझी अपेक्षा आहे असं सांगून मी माझं भाषण थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येकाच्या हातून साठी आपलं योगदान इथं व्हावं, आपलं कार्य आपल्या हातून घडावं अशी सदिच्छा.